रमाई भीमराव आंबेडकर, लेखिका डॉ. करुणा जमदाडे. एका वाक्यात उत्तरे लिहा. रमाईंना कोणी लिहायला वाचायला शिकवले? रमाईला त्यांचे पती डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहायला वाचायला शिकवले. डॉ. आंबेडकर शिक्षणासाठी कुठे गेले होते? डॉ. आंबेडकर शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी कोणता लढा उभारला? डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक न्यायाचा लढा उभारला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण कोणाला ओळखतो? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना ओळखतो. बाबासाहेबांनी वसतिगृहे का काढली? पददलितांच्या स्वावलंबन, स्वाभिमान आत्मोद्धारासाठी वसतिगृहाची स्थापना केली. वसतिगृहातील सर्व मुले का भारावून गेली? रमाईच्या प्रेमाने, वात्सल्याने वसतिगृहातील सर्व मुले भारावून गेली. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय घटनेचे शिल्पकार का म्हणतात? डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी वकिली व्यवसायात नाव कमावले. भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. त्यांनी मसुदा समितीत खूपच परिश्रम घेतले, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. रमाईंनी वसतिगृहात अन्नधान्याचा तुटवडा दिसल्यावर काय केले? रमाईंनी हातातल्या सोन्याच्या बांगड्या वसतिगृह प्रमुखाकडे दिल्या. त्या मोडून त्यातून आलेल्या पैशांनी धान्य व आवश्यक ते सगळे सामान आणले. जेवणाची व्यवस्था करून मुलांना प्रेमाने जेवायला दिले. कंसात दिलेल्या शब्दांपैकी योग्य शब्द निवडून वाक्य लिहा. रमाईचा जन्म दापोली तालुक्यातील वणंद येथे झाला. रमाईच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. रमाईंना कारुण्याची मूर्ती संबोधले जाते. रमाई दीनदलितांच्या आई व बहुजनांच्या सावली झाल्या. खालील वाक्प्रचार असलेली पाठातील वाक्ये शोधा व पुन्हा लिहा. खंत न बाळगणे, हुरळून जाणे, न डगमगणे, भारावून जाणे. विरुद्धार्थाचे शब्द लिहा. अपमान मान, अन्याय न्याय, दुर्लक्ष लक्ष.